हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. उत्तर रात्री दोन वाजून अडतीस मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तर आषाढ नक्षत्र आहे. रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. उद्या पहाटे सहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून अडतीस मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असेल. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. अशी साडेसाती या जातकांना जाणून घ्यायची असेल की शुभ आहे की अशुभ, यासाठी आपल्याला आपली जन्मकुंडली घेऊन ज्योतिषाकडे जावं लागेल. ते आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, जर शनी अशुभ असेल तरच आपल्याला शनिदेवतेची धार्मिक सेवा करायची आहे. मित्रांनो, शुभ असेल तर अशी सेवा करण्याची काही गरज राहणार नाही. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या मंगळ आणि बुध हा अस्तंगत आहे सूर्याजवळ. मंगळ दहा नोव्हेंबर आणि बुध हा पंधरा नोव्हेंबर पासून अस्तंगत होत चालला आहे. वक्री ग्रहांमध्ये शनी आणि गुरु दोन ग्रह वक्री आहेत. शनी तेरा जुलै तर गुरु अकरा नोव्हेंबर पासून वक्री झालेले आहेत मित्रांनो. तर असे अस्तंगत आणि वक्री हे दोन्ही ग्रह आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून काय फळ देणार आहे हे देखील आपल्याला ज्योतिषी समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. छोटासा हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसू नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे मंदवासरे उत्तराषाढ नक्षत्रे विष्कंभ योगे बहुकर्मे एकादशी शोभतीत वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा आणि सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक सोळा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक पंधरा आणि सोळा. मित्रांनो, डोहाळ जेवणासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक पंधरा. मित्रांनो, विवाह करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला सहजासहजी मिळत असेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो उत्पत्ती एकादशी आहे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता नियमांसाठी. यात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला विठ्ठल मंदिरामध्ये जाऊन अभिषेकयुक्त सेवा अटेंड करायची आहे मित्रांनो.
आणि उपवासामध्ये आपल्याला तिखटा मिठाचे पदार्थ खायचे नाहीत, तेव्हाच आपली ही सेवा भगवान विष्णूच्या चरणी अर्पण होईल मित्रांनो. मित्रांनो, तिथी वासर काळ सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. काही शक्य झाले तर दानधर्म देखील करायचा आहे मित्रांनो. विधिवत करा किंवा गोरगरिबांमध्ये पण आपण करू शकता. एकादशी श्राद्ध कर्म आहे. या एकादशी तिथीवर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त वा रहित असे श्राद्धक्रम करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते उत्तर रात्री दोन वाजून अडतीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. याचा सहसा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. जर काही काम आपल्याला करायचेच असेल तर आपण रेग्युलर कामाच्या व्यतिरिक्त विशेष किंवा महत्त्वाची कामे करू शकता, होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल दुप्पट तिप्पट मित्रांनो. मित्रांनो, रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतर मृत्यू व यमघंट योग आहे. हा जनन शांती संबंधी हे दोन्ही योग आहेत मित्रांनो. या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती हे बाराव्या दिवशी त्यांच्या निवासस्थानी करावी लागेल मित्रांनो, विधिवत पंडितांच्या माध्यमातून. अन्यथा आपल्याला पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आम्ही सर्वजण विसरून जातो. पण बाळाच्या जीवनात येणारे भावी दुःखद प्रसंग यांची तीव्रता कमी होण्यास मदत होत नाही मित्रांनो. जनशांती केली तर होऊ शकते मित्रांनो. तेव्हा जनशांती करणे अत्यंत गरजेचे आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाल मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार, तेव्हा महत्त्वाचे किंवा विशेष कामे या दीड तासाच्या काळात करू नका. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.